जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून अवकाळी पावसाचा जोर कायम आहे. यातच रोहिणी नक्षत्राच्या पहिल्याच दिवशी अनेक भागात पावसाने हजेरी लावली आहे, तर जिल्ह्याला येलो अलर्ट देण्यात आला आहे. हवामान विभागाने दिलेल्या अंदाजानुसार जिल्ह्यात विविध भागात हलक्या व मध्यम स्वरूपाचा पाऊस कोसळत आहे. अनेक भागात पाणीच पाणी झाले आहे. काही भागांमध्ये शेती पिकांना फटका बसलाय. यातच जिल्ह्यात सलग तिसऱ्या दिवशी पाऊस बरसला आहे. अनेक भागात कुठे जोरदार मध्यम तर कुठे हलका पाऊस सुरू आहे. अवळी बरसणाऱ्या या पावसाने शेतकऱ्यांची मोठी अडचण निर्माण झाली आहे. मे महिन्याच्या शेवटीला ऊन तापते, त्यामुळे शेती मशागतीची कामे जोमाने शेतकरी पूर्ण करत असतात. मात्र सलग पाऊस पडत असल्याने शेती कामात मोठा खोळंबा निर्माण होत आहे. मागील 24 दिवसांमध्ये जिल्ह्यात एकूण 59 मिलीमीटर पावसाची नोंद करण्यात आली आहे. यामध्ये वणी तालुका सर्वाधिक 83 मिलीमीटर पावसाची नोंद घेण्यात आली आहे, तर दिग्रस तालुक्यात सर्वाधिक कमी 34 मिलीमीटर पावसाची नोंद घेण्यात आली आहे. अवकाळी पावसामुळे मे महिन्यात 24 दिवसांमध्ये 5 तालुक्यांमध्ये 25 गावे बाधित झाली आहेत. यामध्ये 500 हेक्टरवरील पिकांना फटका बसला. यामध्ये सर्वाधिक नुकसान तीळ पिकाचे झाले. यासोबतच ज्वारी, केळी व भाजीपाला वर्गीय पिकांचा देखील समावेश आहे. तसेच 70 घरे आणि 6 गोठ्यांची पडझड झाली. वीज कोसळल्यामुळे दोघांचा मृत्यू झाला, तर 27 लहान आणि 6 मोठ्या जनावरांचा मृत्यू झाल्याची नोंद घेण्यात आली आहे.